नमस्कार, मी डॉक्टर प्रीती सावंत. काय तुम्हाला मुरुमांचा त्रास आहे आणि हे खरंच कायमचा हा त्रास जाऊ शकतो का, याबद्दल आज जाणून घेऊया. तत्पूर्वी मुरुम येण्याचे कारण काय आहे याबद्दल जाणून घेऊया. मुरुमांचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हार्मोन्सचे असलेलं इम्बॅलन्स, असंतुलन. आपल्या शरीरामध्ये विविध प्रकारचे हार्मोन्स असतात. वयात आल्याच्या नंतर किंवा प्युबर्टी एजमध्ये सुद्धा स्त्री आणि पुरुष किंवा मुलामुलींमध्ये हार्मोन्स इम्बॅलन्स झाल्यामुळे पिंपल्सचे प्रमाण, मुरुमांचे प्रमाण हे जास्त वाढतं. या व्यतिरिक्त PCOD, thyroid या आजारामध्ये सुद्धा मुरुमांचं प्रमाण हे वाढू शकतं. नॅचरलीच काही जणांची ही त्वचा तेलकट असते, त्याच्यामुळे सुद्धा मुरुमांचं प्रमाण हे जास्त असतं. अजून एक महत्त्वाचा तुमचा आहार, झोप आणि ताणतणाव असलेली लाईफस्टाईल ह्यामुळे सुद्धा मुरुम जास्त येऊ शकतात. या व्यतिरिक्त तुमच्या त्वचेवर वापरलेले चुकीचे प्रोडक्ट्स किंवा काही मेकअप प्रोडक्ट्स किंवा मनाने OTC बेसिसवर काही घेतलेले प्रोडक्ट हे सुद्धा तुमच्या त्वचेला दुष्परिणाम घडवून मुरुम येण्याचं प्रमाण वाढवू शकतं. ही सगळी कारणं मुरुम वाढवण्यासाठी महत्त्वाचं कारण ठरतं. या व्यतिरिक्त मुरुम हे कमी होऊ शकतात का? अर्थात मुरुम हे तुमचे कायमचे बरे होऊ शकतात जर तुम्ही योग्य कारण, योग्य वेळ केलेला उपचार आणि योग्य घेतलेला आहार, व्यायाम ह्याने नक्कीच आपण मुरुम हे कायमस्वरूपी घालवू शकतो. म्हणून तुमचं असलेलं कारण आणि त्यावर कोणत्या प्रकारचे उपचार घ्यायचे हे जाणून घेण्यासाठी नक्कीच एकदा क्लिनिकला भेट द्या. Thank you, thanks a lot.